हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. आज आपण अशा प्रकारे फुलपाखराच्या आकाराची पर्स कशी विणायची हे बघणार आहोत. खूप सुंदर दिसते आणि याच्यामध्ये सामान पण व्यवस्थित बसते. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. इथे मी एक पार्ट अगोदरच बनवून घेतलेला आहे, शिवून पण घेतलेला आहे. आता दुसरा पार्ट कसा बनवायचा हे शिकूया. खूप सोपी आहे विणायला आणि लवकर पण होते. इथे मी हे फुलपाखराच्या आकारासाठी बनवलेलं आहे. तर त्यासाठी इथे मी दोन कलर घेतलेले आहेत. तुम्हाला हवे ते कलर तुम्ही वापरू शकता. आणि बारा नंबरचा क्रोशा आणि एक सुई लागेल आपल्याला. सर्वप्रथम आपण त्याच्यासाठी त्रिकोण बनवून घेणार आहोत. तर आपल्याला एका पार्टसाठी चार त्रिकोण लागतील. त्याच्यासाठी सर्वप्रथम आपल्याला मॅजिक रिंग विणून घ्यायची आहे. आणि या मॅजिक रिंगमध्ये आता आपल्याला तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. तर एकूण आपल्याला पाच खांब घालायचे आहेत. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच खांब झाल्यानंतर इथे आपल्याला दोन साखळ्या घ्यायच्या आहेत. इथे मी पाच खांब घेतलेले आहेत. आता आपल्याला दोन साखळ्या घ्यायच्या, परत पाच खांब घ्यायचे, पाच खांब दोन साखळ्या, पाच खांब दोन साखळ्या असं आपल्याला तीन वेळेस करायचं आहे. म्हणजे इथे आपल्याला त्रिकोण बनवायचा आहे, त्यासाठी तीन वेळेस करायचं. आणि जर तुम्हाला चौकोन बनवून पर्स बनवायची असेल वेगळ्या आकाराची तर इथे चार वेळेस बनवायचं. इथे मला फुलपाखराच्या आकाराची बनवायची आहे, त्यासाठी इथे मी तीन वेळेस बनवणार आहे. हे बघू शकता, इथे मी त्रिकोण तयार केलेला आहे. आता आपल्याला परत दोन साखळ्या घ्यायच्या आणि जे पहिले आपण खांबाच्या तीन साखळ्या घेतल्या होत्या त्या तिसऱ्या साखळीवर आपल्याला स्लिप स्टिचने जोडायचं आहे. आता आपल्याला धागा कट करून घ्यायचा आहे. धागा कट केल्यानंतर आपला जो दोन साखळ्याचा लूप आहे त्या लूपमध्ये आपल्याला धागा जोडून घ्यायचा आहे. कोणत्याही एका लूपमध्ये आपल्याला धागा जोडून घ्यायचा आहे. तर इथे तीन साखळ्या म्हणजे आपला परत पहिला खांब असणार आहे. आता ह्या दोन साखळ्याच्या लूपमध्ये आपल्याला दोन खांब दोन साखळ्या दोन खांब असं विणायचं आहे. म्हणजे चार खांब आणि दोन साखळ्या.
परत इथे दोन खांब घ्यायचे, एक आणि दोन. आता जे समोरचे पाच खांब आहेत त्या पाच खांबावर आपल्याला पाच खांब घालायचे आहेत. दोन साखळीच्या लूपमध्ये दोन साखळ्या दोन खांब दोन साखळ्या असं करायचं, सॉरी दोन खांब दोन साखळ्या आणि दोन खांब. परत हे जे पुढचे पाच खांब आहेत त्या पाच खांबावर आपल्याला एकूण पाच खांब घालायचे. तिथे पाच खांब घातल्यानंतर परत पुढच्या साखळीच्या लूपमध्ये आपल्याला परत दोन खांब दोन साखळ्या दोन खांब असं विणायचं आहे, दोन साखळ्या आणि दोन खांब. परत पुढच्या पाच खांबावर पाच खांब आणि परत ह्या साखळीच्या लूपमध्ये दोन खांब दोन साखळ्या दोन खांब. तर इथे मी हा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. दुसऱ्या राऊंडसाठी आता इथे मी ह्या दोन साखळीच्या लूपमध्ये स्लिप स्टिच करत करत आलेली आहे. परत इथे आपल्याला दोन खांब दोन साखळ्या आणि दोन खांब विणायचा आहे. आता पुढचे जेवढे खांब आहेत त्या खांबावर प्रत्येक खांबावर एक एक करत आपल्याला ह्या दोन साखळ्याच्या लूपपर्यंत यायचं आहे आणि परत तिथे दोन खांब दोन साखळ्या दोन खांब टाकून परत पुढच्या दोन साखळ्याच्या लूपमध्ये असंच आपल्याला हा राऊंड कंप्लीट करायचा आहे. इथे मी हा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आपल्याला सेम असंच करायचं आहे, फक्त त्या दोन साखळीच्या लूपमध्ये दोन खांब दोन साखळ्या दोन खांब असं करायचं आहे. तर इथे आपल्याला तीन राऊंड करायचे आहेत आणि एक राऊंड पिवळ्या आणि आणि परत एक राऊंड त्याच कलरने बनवायचा आहे. तर एकूण आपण सहा राऊंड बनवणार आहोत अशा कलरचे सेम. आता इथे मी राहिलेले तीन राऊंड कंप्लीट करून घेते. फक्त आपल्याला दोन साखळ्याच्या गॅपमध्ये दोन खांब दोन साखळ्या दोन खांब असंच करायचं आहे, बाकी आपलं सगळं सेमच असणार आहे. तर इथे मी अशा पद्धतीने दोन त्रिकोण बनवून घेतलेले आहेत. इथे मी फक्त शेवटीच्या राऊंडमध्ये सहाव्या राऊंडमध्येच कलर चेंज केलेला आहे. तर असेच मी आणखीन एक कंप्लीट करून घेते. इथे आपल्याला पहिल्या आणि चौथ्या राऊंडमध्येच पिवळा कलर लावायचा आहे अशा प्रकारे, आणि मधले तीन आणि सहावा राऊंड एकाच कलरमध्ये असणार आहे. तर आता आपण आपले त्रिकोण तयार झालेले आहेत. तर आपण हा भाग बनवणार आहोत. हा भाग बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला चाळीस साखळ्या विणायच्या आहेत.
एकूण चाळीस साखळ्या विणायच्या आहेत. तुम्ही जर त्रिकोणाचा भाग एखादा वाढवला असेल, मी इथे सहा केलेले आहेत, सात किंवा आठ केलेले असतील तर ह्या साखळ्या पण वाढवायच्या. इथे मी चाळीस साखळ्या घातलेल्या आहेत. आता तीन साखळ्या एक्स्ट्राच्या घालायच्या आहेत. तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. आता आपल्याला प्रत्येक खांबावर एक एक खांब घालायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक खांबावर एक एक खांब घालायचा आहे. इथे मी एक एक खांब घालून ह्या शेवटीच्या खांबापर्यंत येते. आता शेवटीच्या खांबावर आपल्याला एकाच खांबामध्ये तीन खांब घालायचे आहेत. तर मी आशा करते की तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ खूप आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर पहिली वेळेस आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. आता इथे मी शेवटच्या खांबावर चार वेळेस खांब घातलेले आहेत एकाच खांबामध्ये. आणि आता परत पुढच्या साईडने आपल्याला प्रत्येक खांबावर खांब घालत घालत ह्या शेवटीच्या खांबावर यायचं आहे आणि इथे तीन खांब घालायचे आहेत. एकाच खांबामध्ये तीन खांब. हे बघू शकता, इथे मी एक पट्टी कंप्लीट केलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण खांबावर एक एक मुका खांब घालायचा आहे. दोन्ही साईडच्या पूर्ण खांबावर आपल्याला एक एक मुका खांब घालायचा आहे. तर असंच आपल्याला हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. हे बघू शकता, मी इथे हा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता आपण पर्सचे हँडल बनवणार आहोत. तर इथे मी एक बनवून जोडून घेतलेला आहे. आता आपल्याला दुसरा बनवायचा आहे. पर्सचे हँडल बनवायला पण खूप सोपे आहेत. तर आपल्याला सर्वप्रथम पाच साखळ्या विणायच्या आहेत. पाच साखळ्या विणल्यानंतर एक्स्ट्राच्या तीन साखळ्या विणायच्या आहेत. तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे आणि ह्या चौथ्या खांबावर आपल्याला दुसरा खांब घालायचा आहे. असंच आता आपल्याला प्रत्येक खांबावर एक एक खांब घालायचा आहे, म्हणजे एकूण पाच खांब घालायचे आहेत. इथे मी एकूण पाच खांब घातलेले आहेत, बघू शकता. आता आपल्याला परत तीन साखळ्या घ्यायच्या आहेत. तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. तीन साखळ्या घेऊन आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि प्र परत आपल्याला प्रत्येक खांबावर एक एक खांब घालायचा आहे. असंच आपल्याला प्रत्येक खांबावर एक एक खांबच घालायचा आहे, म्हणजे पाच खांबावर पाच खांबच. अशा आपल्याला बावीस लाईन कंप्लीट करायच्या आहेत.
एकूण आपल्याला बावीस लाईन कंप्लीट करून घ्यायच्या आहेत. इथे मी कंप्लीट करून घेते. हे बघू शकता आपल्याला इथे मी बावीस लाईन कंप्लीट करून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, हे दोन्ही व्यवस्थित असं पकडवायचं आहे आणि मुक्या खांबाने आपल्याला जोडत जायचं आहे. पहिला आणि पाचवा खांब आपल्याला मुक्या खांबाने जोडायचा आहे. जर तुम्हाला पर्सचे हँडल मोठे हवे असतील तर लाईन आणखीन वाढवू शकता आणि जर जाड हवे असतील तर मी इथे पाच वेळेस केलेला आहे, तर तुम्ही सात किंवा आठ वेळेस खांब घालू शकता. इथे मी याच्यामध्ये काहीच भरलेलं नाही कारण मी छोटे हँडल बनवणार आहे. तुम्हाला जर मोठं बनवायचं असेल तर आणखीन खांब वाढवू शकता आणि याच्यामध्ये कापूस किंवा रुई भरू शकता. इथे आपला हँडल तयार आहे. राहिलेला भाग आपण सेकंड पार्टमध्ये बघणार आहोत, पर्स कशी शिवायची. तोपर्यंत बाय बाय आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.